जी स्पॉट हा एक फार गुगलवरती याच्यावर प्रत्येक जण म्हणजे बऱ्याच फिल्ममध्ये पाहिलाय फाइंड the G spot.
हो हो हो
हा, आणि जर तुला जी स्पॉट नाही भेटला तर तू सॅटिस्फाय करूच शकत नाही, अशा पद्धती म्हणजे वाक्य म्हणजे चित्रपटांमध्ये, पुस्तकांमध्ये किंवा याच्यात येतात. हे काय भानगड काय म्हणजे तुम्ही जर साधारण पब्लिकला विचारलं ना माहीत नाही, पण ते ते वाक्य किंवा तो शब्द प्रत्येकाने कुठे ना कुठे ऐकलेला. काय म्हणजे तुम्ही याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, खेड्यापाड्यात तर कदाचित हा शब्दही ऐकलेला नसेल. इव्हन ऑर्गॅझम सुद्धा पन्नास टक्के पुरुष ऑर्गॅझम स्त्रीला आलाय का नाही हे सुद्धा पाहिलं जात नाही.
ऐकलेला नसेल. हम्म.
माझं लीक झालं, विषय संपला, मी तिकडे तोंड फिरवायचं आणि झोपून जायचं, हेच बऱ्याच घरात होतं.
हम्म. पुरुषांचं.
येस, ऑर्गॅझम स्त्रीला दोन वेळा चार वेळा येतो हे सुद्धा पुरुषांना माहीत नाही.
हम्म, हम्म.
तसंच जी स्पॉट हा शब्द सुद्धा अनेकांना माहीत नाही.
माहीत नाही.
हे काय, वजानाच्या वरच्या साईडला ना स्पंज सारखा एक भाग असतो जो ऍक्च्युली वजानाच्या बाहेर जी शिस्निका आहे, क्लिटोरिस ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, शिस्निका, वरती गोल असा एक भाग आहे ज्या जो सेन्सेशन असतो त्याला खूप प्रचंड प्रमाणात,
भाग. हम्म. क्लिटोरिस, क्लायटोरिस, त्याला इंग्लिशमध्ये सिडोपेनिस देखील म्हणतात.
हा, तर त्याला रब केल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं. म्हणजे ऑर्गॅझमसाठी पुरुषच पाहिजे असं नाही, ऑर्गॅझम इथे सुद्धा सुरुवात होऊ शकते.
हम्म. महिलांना. हम्म.
जेव्हा तुम्ही क्लिटोरिसला, त्या शिस्निकाला जस्ट असं रब करता बोटाने, इथे ऑर्गॅझमची स्त्रीची सुरुवात होते, महिलांची महिलांची सुरुवात होते ऑर्गॅझमची.
हम्म. अच्छा, महिलांचा महिलांचा हम्म.
म्हणजे एखादा पुरुष जर सॅटिस्फाय करू शकत नसला तर स्त्री हस्तमैथुनाने हे सॅटिस्फॅक्शन मिळवू शकते.
पुढचा प्रश्न हाच होता माझा, मास्टरबेशन.
येस, तर आपण त्याच्याकडे जाऊ. येस, तर मास्टरबेशन खूप आहेत,
हा, मास्टरबेशन बद्दल सुद्धा फार समज गैरसमज आहेत आणि आम्हाला एक मेडिकलला असताना एक सेक्स टॉपिक असतो, त्याच्यात मास्टरबेशन एक टॉपिक असतो. तर मास्टरबेशनच्या सुरुवातीला मी ज्या सरांचा उल्लेख केला ते सुरुवातीलाच सांगायचे की ninety nine percent people are masturbate, one percent are liar.
Right?
म्हणजे शंभर टक्के लोक मास्टरबेट करतातच.
येस, अगदी करतातच, करेक्ट.
हा प्रश्न आहे माझा, करतात का?
येस
बरं, स्त्रियाही करतात
येस, नक्कीच. अरे पुरुष करतात तर स्त्रिया का नाही करणार?
करतात.
त्यांनाही सगळं हवं, हा प्लेजर हवा. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आम्हाला वाटेल त्यावेळेला प्रत्येक वेळेला पुरुष अवेलेबल होईल असा नाही.
मास्टरबेशन हे काय थोडक्यात म्हणजे आपल्या भाषेत?
सांगते आता, मास्टरबेशन हा इंग्लिश शब्द आहे, त्याला हस्तमैथून असं म्हटलं जातं. ज्याला आपला हात जगन्नाथ असेही शब्द वापरले जातात, अगदी शुद्ध मराठीत बोलायचं असेल तर.
म्हणजे म्हणजे हा, बिना पार्टनरचं सेक्स करणं थोडक्यात.
अगदीच अगदी सिम्पल वे आहे.
<laughs> ओके.
जर पुरुष हस्तमैथून करतात तर स्त्रियांना ती गरज आहे, स्त्रियांची, स्त्रियाही करतात. कधी कधी काय होतं, आत्ता कोणाला काम करत असताना काहीतरी हवंय, सेक्स हवाय किंवा मला वाटतंय, त्या भावना उद्युक्त झाल्या, तर मग आम्ही काय करणार? तर मग माझ्याकडे हा एक ऑप्शन चांगला असू शकतो. एखाद्या स्त्रीचा नवरा आता घरात नाहीये किंवा बॉयफ्रेंड जवळ नाहीये, काय अजून काही कारणाने, सो मास्टरबेशन केलं तर स्त्री सुद्धा मास्टरबेशन करते. मी आत्ता जो उल्लेख केला की वजायनाच्या वरच्या भागाला जो क्लिटोरिस असतं, शिस्निका जिला म्हटलं जातं, तिथे बोटाने जर रब केलं तर तिला तो प्लेजर मिळतो.
स्त्रिया अशा पद्धतीने मास्टरबेट करतात
मास्टरबेशन करतात. येस, आणि टॉईज अवेलेबल आहेत मार्केटमध्ये.
खूप जास्त.
हा, सो टॉईजचा वापर करून सुद्धा तुम्ही करू शकता, सॅटिस्फाय मिळू शकतो.
सर्वेच्या हिशोबाने सांगायचं झालं तर इंडियातलं तीन नंबरचं ग्रोईंग मार्केट हे सेक्स टॉईज झालेलं आहे.
नक्कीच आहे.
बरं इतकी म्हणजे बरं हा हा झालं मास्टरबेशन, पण ते योग्य की अयोग्य हा माझा पुढचा प्रश्न.
सो त्याचा खरं तर ना हाही प्रश्न अनेकांना पडतो. मलाही प्रश्न विचारला जातात की आम्ही किती वेळा केलं पाहिजे, किती वेळा केलं तर चांगलं असतं.
हं. हां. पहिले तर केलं पाहिजे की नाही आणि केलं तर किती वेळ केलं पाहिजे?
पहिला आधी हा प्रश्न आहे की पाप आहे का हे?
हं.
अजिबात नाही.
हं.
आपल्या हाताने जर आपण करतोय, आपण दुसरीकडे जात नाही, तिथे पाप पुण्याचा प्रश्न येत नाही.
बरोबर. हं.
दुसरी गोष्ट, करावा का नाही? निश्चित करावं. किती वेळा करावं तर त्याला काही लिमिट नाहीये. पण हा, तुम्ही दिवसभर तेच करत राहिला तर नक्कीच हानिकारक आहे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक, व्यायामही अतिरेक केला व्यायामाचा तरी वाईट आहे, आहाराचा अतिरेक केला तरी वाईट आहे, तसंच तुम्ही ह्या गोष्टीचा अतिरेक केला तर वाईटच आहे.
हं. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला तर वाईटच आहे.
कुठल्याही गोष्टीचा अतिरेक वाईट.
हं.
सो मी एक्झॅक्ट आकडा नाही तुम्हाला सांगणार, पण दिवसातून तुम्ही एक दोन वेळा जर हस्तमैथून केलं तर ह्याच्यात काहीच गैर नाही, जरूर करावं.
हं. हं.
कुठलाही साईड इफेक्ट नाही. मुलांना काय वाटतं लग्न व्हायच्या आधी, तरुण वयातल्या मुलांना, की मी हस्तमैथून केलं तर उद्या मला मी बाबा होणार नाही किंवा मूल व्हायला प्रॉब्लेम होईल का?
हं. हं.
तर त्याचा काहीही संबंध नाही या गोष्टीशी. हस्तमैथून आणि पुढे
याच्यात बरेच सारे मिथ्स आहेत की स्पर्म काउंट कमी होऊन जातो किंवा
ते तुम्ही अतिप्रमाणात करत असाल ना तर ही गोष्ट होत असेल.
हं.
मी जसं तुम्हाला आता म्हटलं ना, प्रत्येक गोष्टीला एक लिमिट पाहिजे, त्या लिमिटमध्ये तुम्ही राहिलात ना तर त्याचा काही फरक पडत नाही.
बरं. हं.
त्याच्या जोडीला मी तुम्हाला सांगेन, मी न्यूट्रिशनिस्ट आहे, इंडिजिनियस न्यूट्रिशनचं सर्टिफिकेट केलंय.
हो, हो, हो. हं, हं.
तर आपलं शरीर हे प्रोटीनने बनलेलं आहे आणि आपलं शरीर, कुठलंही शरीर हे शरीरात प्रोटीन साठवत नाही.
एक्सक्रीट करतं ते.
हा, तर ते प्रत्येक वेळेला तुम्हाला तीन वेळा जर तुम्ही जेवत असाल तर तिन्ही वेळेला शरीरात प्रोटीन जावं लागतं.
हं.
आणि आपल्या वजनानुसार प्रोटीन, आता मी पंचावन्न किलो आहे तर मला पंचावन्न ग्रॅम वजन हे प्रोटीन्स लागतं.
पंचावन्न ग्रॅम प्रोटीन पाहिजे. प्रोटीन पाहिजे पर डे.
सो प्रत्येक आहारात तुमच्या प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन्स पाहिजे.
हं.
तुम्ही व्हेजिटेरियनच घ्या असा माझा आग्रह असेल, पण घेत नसाल तर बऱ्याच लोकांचा काय समज असतो की नॉनव्हेजमधून प्रोटीन मिळतं, व्हेजमधून मिळत नाही.
जास्त मिळतं. हं.
पण हे साफ चुकीचं आहे.
बरेच व्हेज सोर्स आहेत ज्याच्यातून प्रोटीन मिळू शकतं भरपूर प्रमाणात.
हा, भरपूर सगळ्या डाळी आहेत, अनेक कडधान्य आहेत, अनेक भाज्या आहेत, पनीर आहे, दूध, दुधाचे सगळे पदार्थ, दही, ताक या सगळ्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत.
हं. पनीर आहे, दूध आहे. हो. हं.
सो प्राण्यांना मारून खाण्यापेक्षा व्हेजिटेरियन हा, आणि जर उत्तम आहार तुम्ही घेतला, भरपूर प्रोटीन्स घेतली तर वीर्य सुद्धा चांगल्या पद्धतीचं निर्माण होतं.
ओके.
आणि हा सगळा व्यायाम, आहार या सगळ्याचा इम्पॅक्ट तुमच्या सेक्शुअलिटी, लैंगिकतेवर होतो.
बरोबर.
मग तुमचं जर उत्तम बाळ जन्माला यावं, पुढची पिढी जर उत्तम यावी अशी वाटत असेल तुम्हाला जन्माला, तर चांगले स्पर्म्स असणं गरजेचं आहे. चांगल्या स्पर्मसाठी तुम्हाला उत्तम आहार असणं गरजेचं आहे.
हं.
उत्तम आहार पचवायला तुम्हाला उत्तम व्यायाम असणं गरजेचं आहे. सो हे सगळं चक्र आहे.
बिलकुल. स्मोकिंग करणं करी केली नाही पाहिजे, अल्कोहोल घेतलं नाही पाहिजे.
न करणं, ड्रिंक न करणं, येस, सो या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत.
मॅम सोबतच म्हणजे जसे मी आतापर्यंत प्रश्न विचारले त्याच्यासोबतच एक असं सेक्सचे वेग वेगवेगळे प्रकार आहेत.
हम्म.
जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं की भगवद्गीतेमध्ये सांगितलं की सेक्स हा प्रजननाशी रिलेटेडच व्हायला पाहिजे, परंतु लोक त्याच्यात प्लेजर शोधायला लागले, इथपर्यंत सगळं ठीक होतं, परंतु त्याच्यात विकृती सुद्धा आली.
बरोबर आहे. हो. हम्म.
त्याला विकृती म्हणायची की नाही हा माझा प्रश्न असणार आहे.
हम्म.
ॲनल सेक्स याच्याबद्दल तुमचं काय मत?
हम्म. हो, ओके. एनल म्हणजे गुदद्वार.
ओके.
आता नैसर्गिक दृष्टीने जर पाहिलं तर आपण योनीतून किंवा लिंगाद्वारे सेक्स हा हा दिलेलं आहे.
प्रत्येक अवयवाला एक काम आहे.
आता तसं एनलचं काम हे टोटली वेगळं आहे. हे असताना आपण जर याला विकृती म्हटली तर मग असा प्रश्न येतो की तृतीयपंथी जर एनल सेक्स करतात, कारण वजाना जेव्हा नसते तेव्हा, तर मग एक्झॅक्टली, तर मग ती मग विकृती कशी असेल?
कारण त्यांना नॉर्मल ओपनिंग नाहीये.
म्हणजे तेच मी मगाशी तुम्हाला जसं सांगितलं ना, अध्यात्म एक सांगतं, शास्त्र म्हणजे शास्त्र एक सांगतं आणि सेक्शुअलिटी लैंगिकता एक सांगतं, त्यातलाच हा प्रकार झाला. आपण विकृती आहे का नाही याच्याकडे नको बघायला, पण ह्याला नैसर्गिक अनैसर्गिक असं म्हणायचं तरीही थोडासा प्रॉब्लेमच येतो बोलताना की नक्की ह्याला काय म्हणायचं.
प्रॉब्लेम आहे. हा,
मग जर
म्हणजे अनैसर्गिक अनैसर्गिक म्हणणं सुद्धा चुकीचं होईल.
थोडंसं का वाटतं की चुकीचं वाटतं की जशी आता मी तृतीयपंथींसाठी काम करते गेले तीन चार वर्ष, त्यांचा फॅशन शो केला होता पुण्यात मी दीड पावणे दोन वर्षापूर्वी, आणि त्यातल्याच एका महिलेचं जीवन प्रवास मी आत्ता लिहिलाय, दोन महिन्यापूर्वी त्याचं पब्लिश झालंय माझं पुस्तक proud to be a trans woman, ते पण आता छान चालू आहे पुस्तक.
ओके. हां. ओके. हां हां.
सो ही जेव्हा मंडळी माझे त्यातले अनेक मैत्रिणी आहेत, या कादंबरी मॅम ज्यांच्यावर मी पुस्तक लिहिलं त्या माझ्या खूप चांगल्या मैत्रीण आहेत आणि खूप चांगल्या घरातून आलेली ती आहे, मुलगा आहे,
मैत्रिणी इन the sense तुम्ही ट्रान्स वुमन यांच्याकडे यांच्याबद्दल बोलताय.
हा त्यांच्याबद्दल बोलते.
ओके ओके.
ट्रान्स वुमन म्हणजे तो मुलगाच आहे, जन्मताना मुलगाच असतो, पण नंतर हार्मोन चेंजेस होतात वयाच्या एक सहा सात वर्षानंतर आणि त्याला मी मुलगी असल्याचा फील यायला लागतो.
बरोबर.
म्हणजे शरीर पुरुषाचं आणि मन स्त्रीचं, मन स्त्रीचं असतं त्यांचं.
फील हां, अगदी
आणि मग नंतर त्या पूर्ण स्त्री होत होण्याकडे त्यांचा कल होतो आणि त्या पूर्ण स्त्री होतात, जशी आमच्या कादंबरी मॅम झाल्या. सो एनल सेक्स हा आपल्यासारखी लोक सुद्धा बऱ्याचदा करतात, एक प्लेजर म्हणूनच आपण त्याला म्हणू, फॅन्टसी म्हणून, फॅन्टसी वेगळं काहीतरी ट्राय करू.
करतात किंवा काहीतरी वेगळं ट्राय करायचं म्हणून. हां हां हां.
तसं पाहिलं तर ते थोडंसं अनैसर्गिकतेकडे झुकतं. आता त्याला तुम्ही मगाशी शब्द काय वापरला की ते काय काहीतरी एक शब्द तुम्ही वापरला की वेगळं आहे का हे किंवा काहीतरी ना, विकृती, विकृती हा नॉर्मल आहे.
विकृती आहे का की नॉर्मल आहे? हां.
आता हा शब्द सुद्धा वापरणं योग्य मला नाही वाटत आहे, कारण मी या सगळ्या लोकांच्या या घटकांकडे जेव्हा पाहते, माझे फ्रेंड्स आहेत, जवळून पाहिले, मी यांच्यासाठी काम करते, सो मी विकृती सुद्धा नाही म्हणणार.
बरोबर बरोबर. तुम्ही जवळून पाहिलेलं आहे या सगळ्या गोष्टी. ओके. हम्म.
जे मला वाटतं त्या त्या वेळेला होतं ते ते त्यांच्यासाठी योग्य असतं असंच आपण म्हणू. कोणी काय करायचंय, मी जसं पहिल्यांदाच सांगितलं की मी ताट समोर ठेवणार आहे, कोणी त्यातलं काय वेचायचंय त्याच्यानुसार तुम्ही घडणार आहात पुढे.
अगदी.
सो हे तुम्ही करायचं का नाही तुम्ही ठरवा.
बरं.
पण ते थोडंसं अनैसर्गिकतेकडे जातं असं जरी म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, आणि काही वेळ घटकांना ते नैसर्गिक वाटणं आहे हे सुद्धा चुकीचं ठरणार नाही.
ओके. बरं.